दक्षिण Solapur वळसंग गावातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. आज 31 दिवस तरुणाईमध्ये जल्लोष सुरू असतानाच या गावातून एक धक्कादायक खळबळजनक घटना समोर आली आहे. लक्ष्मण वाघमारे असे या तरुणाचा खून झाला असून हा खून त्याच्याच जवळच्या मित्रांनी केल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे.
शिक्षण झालं.
जवळजवळ हा खून वळसंग गावातील एका मुख्य बाजारपेठेत घडल्याने एकच खळबळ उडाली असून तो सदरचा जो खून करणारा व्यक्ती आहे तो पोलिसांच्या स्वाधीन झालेला आहे आणि तिने खुनाची कबुली दिल्याची ही माहिती समोर येत आहे.
लक्ष्मण कोण तर हा मित्र ज्याचा आता हे अकस्मात किस्सा झालेला. तर हा मित्र असा आहे की जन्मल्यापासून म्हणजे कमसे कम 9वी पासून तो माझ्यासोबत आणि एवढं जीवलग आहे बिचारा, कशात काय नाही, एक नाही दोन नाही, आणि आपलं काम भलं घर भलं करताय.
दरम्यान याचा अधिक तपास सध्या पोलीस करत आहेत. याच पार्श्वभूमीवर या तरुणाचे नातेवाईक आणि भावाने सोलापुरी कट्टा न्यूज चॅनलशी अधिक माहिती दिली आहे.
त्याचं कशाचं काय नसताना एखादा माणूस येत आहे ते गांजेच्या नशेमध्ये त्याला असं मारतंय भर चौकात.
काय म्हणतायत नातेवाईक आणि त्याचा भाऊ, पाहूया.
भर चौकातले लोक काय करतात आणि त्या चौकातले माणसं उपयोग काय मग त्या माणसांचा असल्या करतात काय त्यांनी?
लक्ष्मण सोबत माझं शिक्षण झालेलं आहे. लक्ष्मण कोण तर हा मित्र ज्याचा आता हे अकस्मात किस्सा झालेला.
हा, आपल्या चौकातले भाऊ बंध वगैरे एवढे सगळे आहेत, सगळे नात्यातले माणसं आहेत.
तर हा मित्र असा आहे की जन्मल्यापासून म्हणजे कमसे कम 9वीपासून तो माझ्यासोबत आहे आणि एवढं जीवलग आहे बिचारा, कशात काय नाही, एक नाही दोन नाही, आणि आपलं काम भलं घर भलं करताय.
आता एखाद्याचा अपघात होतोय, माणसं काय करतात तिथं? कशासाठी हे कारण अजून सस्पेन्स मध्ये आहे, त्याचं काय कळलेलं नाही.
त्याचं कशाचं रवी काहीतरी फुटके काहीतरी असं आडनाव आहे आणि ते स्वतः काहीतरी हजर झालेलं वाटतं आता चौकात.
पण काय नसताना एखादा माणूस येत आहे ते गांजेच्या नशेमध्ये त्याला असं मारतंय भर चौकात. भर चौकातले लोक काय करतात आणि त्या चौकातले
कशाने मारलेलं आहे?
काहीतरी धारदार हत्यार होता, त्या धारदार हत्यारांनी आणि मोठ्या दगडाने त्या डोक्यावर वार केलेला आहे.
माणसं उपयोग काय मग त्या माणसांचा असल्या?
त्यांचे काही आधी रिलेशन होते का मित्र होते?
रिलेशन म्हणजे आपल्या नात्यातले म्हणजे लांबचे असे, आणि त्यांच्यासोबत जास्त संबंध नव्हता याचा, आणि हे संपर्कात कुणाच्या जास्त नव्हता, आपलं काम करत होता, येत होता संध्याकाळच्याला, तेवढं होतं त्याचे संबंध.
जे मारणार आहे ते मित्र आहे का रिलेटिव्ह मध्ये आहे काय?
रिलेटिव्ह म्हणलं तर चालेल. आता लांबचे रिलेटिव्ह कसे असतात बोलायचे
आता दादा, मला एक सांगा, ती घटना घडली त्यामध्ये भर चौकात ती घटना घडली, बाजार भरलेलो,
तर मला ते अजून पण कळत नाहीये. आणि आम्हाला कळल्या कळल्या आम्ही त्या घटनास्थळी जायचं होतं, पण त्याआधी बॉडी इथं आली होती. पण असं तिथले जे मित्र आहेत आसपासचे त्यांच्याकडनं समजलं आम्हाला की असं कसं हे त्यांचे बंधू, हे सगळेजण म्हणजे गोरगरीब लोक, आणि यांचं काय काम की बाबा आपलं काम करून हातावरचं पोट यांचा सगळ्यांचा. आणि त्याचा पण
माहित होती काय करतात हा व्यवसाय?
व्यवसाय काय नाही, ड्रायव्हर होता तो.
त्यांचा काय पूर्वीचा वाद वगैरे?
पूर्वी त्यांनी त्याचं सांगतो तुम्हाला डिटेल मध्ये. तो पोरगा आपला 9वी 10वी झाला, हुशार होता शाळेमध्ये. मग त्यानंतर 11वी 12वी करून इंजिनिअरिंगला घेतला ऍडमिशन. फी नव्हती, फी भरायला सगळेजण मदत केले, थोडंफार मैत्री खात्यात आम्ही सगळेजण सर्व काही केलं. पण लास्टला नाही का तो जरा नाही का आपलं एक सेल्फ रिस्पेक्ट असतंय, जेणेकरून नाही का कशाला आपण एखाद्याला एवढं मदत घ्यावं म्हणून नाही का तो आता जाऊ द्या.
मारणाऱ्याचं आणि त्याच्यात काय पहिला वादविवाद?
पण एवढं हे असतं ना, एखादा नशेमध्ये असं एखादा व्यक्ती मारते म्हणजे ते कसला असेल ते माणूस, आपण विचार करण्यासारखा माणूस आहे ना.
तुम्हाला कधी सांगितलं की बाबा मला
मला सांगितलं, कळलं ते, आणि त्या समोरच्याला पण काहीतरी ते आजूबाजूच्याने सांगतात. आता 10 लोक मला सांगतात की बाबा ते व्यक्ती नशेडी आहे, गांजेडी आहे, म्हणे असणारच की, त्यांच्या एरियातले सांगतात.
काही लोकांनी काय थांबवलं नाही, काय
काय सुद्धा नाही. मग पब्लिक काय करतात, काय उपयोग काय असले, काय सुद्धा नाही, कल्पना कुठं काय, काय सुद्धा नाही.
नाही दादा, घटना होण्यापूर्वी तुम्हाला काही कल्पना दिली होती की हा व्यक्ती मला त्रास करतो?
अचानक
असं सहज गेला, अचानक चौकात गेला, मग गेले गेले आपला बसला मित्र, म्हणजे जाता जाता एकदमच असा किस्सा झालाय. काय कळालंच नाही, कोणालाच माहिती नाही, आणि असं होईल असं वाटलं नव्हता.
काय मागणी असणार आहे?
त्यांचं काहीतरी बोलता बोलता काहीतरी वादावाद झाला त्यांचा. मग ह्याने आपलं चालला होता, जाताना याला वडून डायरेक्ट असं खुपसला त्यांनी रिक्षात ना, काहीतरी रिक्षा वगैरे काहीतरी त्याचं चालवत असेल काहीतरी.
आपली काय मागणी असणार आहे?
हा, जी सजा व्हावं ही शिक्षा.
मागणी काय?
असले माणसांना, असले निराधम माणसं भर चौकात एखाद्या व्यक्तीला असं काढतात, आणि ते पण गोरगरीब आहोत. आणि दुसरं म्हणलं तर मेन चौकामध्ये असताना एवढे पब्लिक समोर म्हणजे तो कुठपर्यंत पोचलेला व्यक्ती असणार, आणि ते काय साधं सुद्धा माणूस असणार आहे का? भर चौकात दिवसा बाजार भरलेला असताना एवढ्या लोकांमध्ये त्यांनी वार करू शकताय म्हणजे काय, ते व्यक्ती काय असणार आहे, बरोबर ना? खुक्यातच असणार ना. मग ते खुक्यातला तुम्ही सोडचा सजा कम करता.